या जगाच्या सेवेसाठी वाहिला हा जन्म सारा, आज आभाळ फाटल नाही सागरा किनारा, पोरके करुनी आम्हा चालला हा देवतारा, पोरके करुनी आम्हा चालला हा देवतारा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. आता खरं तर हा दिवस नको नकोसा आहे. काही भक्तांसाठी असं असतं ना की महाराजांनी या दिवशी त्यांचा देह ठेवला होता, आणि काही भक्तांसाठी असं असतं की आजही महाराज आपल्यामध्ये निर्गुण स्वरूपात आहे, आजही महाराज आपल्यामध्ये आहे. भले त्यांचा अवतार कार्य त्यांनी समाप्ती केली, त्यांचे एक जो काही कार्य होता ती त्यांची समाप्ती झाली, पण आजही महाराज आपल्यासोबत आहे. आणि ती पदोपदी जाणीव करून देता की हम गया नहीं जिंदा है. महाराजांचं हे शब्द जरी आपल्या कानी पडलं तरी खूप आपलं बळ वाढतं, आपल्याला भारी वाटतं की नाही महाराज आहे ना, बघून घेतील ते, आपण काय काळजी करावी. असाच ही स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी, कुठल्या सेवा कराव्या, काय गोष्टी कराव्या आणि गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी, त्याचबद्दलची आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी जसं मी तुम्हाला सांगितलं की काही लोकांना नको असणारा हा म्हणजे काय म्हणतो ना दिवस आहे. आता स्वामी पुण्यतिथी साजरी कशी करावी, साजरी करणं म्हणजे काय, हा थोडी स सण आहे का आपल्यासाठी की आपण हा साजरी करावा. पण ब बघा, महाराज जेव्हा महाराजांनी त्यांचा अवतार कार्य समाप्ती करायची असं ठरवलं आणि त्यांनी जेव्हा तो समाप्ती केला तेव्हा त्याच्यानंतर तेच बोलले होते की हम गया नहीं जिंदा है. महाराज त्यांच्यानंतर पण जेव्हा महाराजांनी ची समाधी झाली होती तेव्हा रोज बाळप्पा महाराज महाराजांची सेवा करायचे. त्याच्यानंतर एक दिवस महाराज त्यांना बोलले की बाळ्या तू आता काही इथे येऊ नको. तर ह्या सगळ्या घटना आहे, पण आजही महाराज आपल्यासोबत आहे. ज्या पद्धतीने ज्या उत्साहाने आपण प्रकट दिन साजरी करतो त्या पद्धतीने ना स्वामी पुण्यतिथी साजरी नाही करू वाटत आणि होतं ते असं. पण एक सांगू का, महाराज आजही आपल्यामध्ये आहे. त्यांचा अवतार कार्य जरी समाप्त झाला आहे पण त्यांच्या लीला याच्यानंतर जोपर्यंत ही सृष्टी आहे तोपर्यंत महाराजांच्या लीला घडणार आहे. आणि महाराज बघा, महाराज नेहमी म्हणायचे की मला चमत्कार करायला आवडत नाही, पण तुझी भक्ती तुझी श्रद्धा इतकी दृढ असते की मला त्या गोष्टी करायला भाग पाडते. म्हणून आजही महाराज आपल्यामध्ये आहेच आणि ते आपल्याला सो सोडून कधीच कुठे गेलेले नाही आहे. तर आता ही स्वामी पुण्यतिथी काय करायचं, कसं करायचं, त्याच्या आधी ना एक सांगावं असं वाटतं की स्वामी प्रकट दिनाला आपण अक्कलकोटमध्ये ना पाणी वाटप सेवा केली होती. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला इथे दाखवेल किंवा शेवटी व्हिडिओच्या किंवा अगदी आत्ता सुद्धा दाखवेल. तर ती खूप छान सेवा घडली आपल्याकडनं, आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभलं. आता तशीच सेवा स्वामी समर्थ पुण्यतिथीला होणार आहे अक्कलकोटमध्ये. लाखोच्या संख्येने भाविक अक्कलकोटमध्ये जाणार आहे. मला माहिती आहे पुण्यतिथीच्या कालावधीमध्ये कोण कोण अक्कलकोटला जाणार आहे मला नक्की सांगा. आणि जर तुमची इच्छा असेल की अगदी एक रुपया, ताई मला एक रुपयाचं दान करायचं आहे, पाच रुपयाचं दान करायचं आहे, त्याचा नंबर इथे मी तुम्हाला डिस्प्ले होत असेल, तुम्ही त्याला फोन पे करू शकता. आणि जो जो त्याला फोन पे करतं स्वप्नील दादाला, अगदी एक रुपया जरी केला तरी तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल की आपल्याकडनं खूप छान सेवा घडते. खारीचा वाटा मागच्या वर्षी पंचवीस हजार बाटल्या त्या सात हजार सॉरी सात हजार बाटल्या त्या आपल्याकडनं वाटप झाल्या. आणि ह्या पण वेळेस मागच्या व मागच्या वर्षी म्हणजे अगदी प्रकट दिनाला, तर ह्या वेळेस सुद्धा खारीचा वाटा आपल्याकडनं, आपण पाच रुपये काय दहा रुपये शं शंभर रुपये कुठे जाता कळत नाही, तर आपल्याकडनं खारीचा वाटा, बाकी तुमची इच्छा करायची असेल तर तु तुम्ही करू शकता. आता गुरुचरित्र पारायणाची सांगता, जे ज्या घरात बसले आहेत त्यांनी काय करावं, केंद्रात ज्या बसल्या आहेत त्यांचं सगळं केंद्रात होतं. नैवेद्य करणं, आपण पारायणालाच केंद्रात बसणार आहोत तर नैवेद्य आपला केंद्रातच दिला जातो, म्हणून आपल्याला काही घरात करायची टेन्शन नाही. पण एक सांगायचं आहे, भले तुम्ही केंद्रात तुमच्या पारायणाची समाप्ती आहे, भले तुम्ही केंद्रात जाऊन स्वामी पुण्यतिथी साजरा करणार आहे, पण तुमच्या घरात घरातही महाराजांची मूर्ती आहे हे विसरू नका. भले सातला आपण के कारण मला माहिती आहे स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी त्याच दिवशी पारायणाची सांगता होते आणि त्याच दिवशी नैवेद्य दाखवला जातो. खूप जास्त गडबड असते तरी सुद्धा लवकर उठून आपल्या घरातली देवपूजा आधी करायची, आणि ते तुम्ही करतच असाल कारण सात वाजता पार आपलं ग्रंथाचं वाचन असतं, तर आपल्या घरातली देवपूजा करायची, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, त्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, सगळं तुमचं कार्य करायचं आणि मग तुम्ही केंद्रात जायचं. नाहीतर उठलं की निघालं असं नाही, घरातही महाराज आहे, भले केंद्रात मठात मंदिरात महाराज आहे, पण आपल्याही घरात महाराजांची मूर्ती आहे, त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करणं, त्यांची षडोपचार पूजा करणं हे तुमचं प्रथम कर्तव्य आहे. त्याच दिवशी अजून अर्धा तास लवकर उठा आणि ती सेवा करा. आता ज्या महिला घरात गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्यांना चार नैवेद्य दाखवायचे असतात. आता एक नैवेद्य दाखवू का तर नाही, ग्रंथात सा ग्रंथात सांगितल्याप्रमाणे आधी एक नैवेद्य दत्त महाराजांना, एक स्वामी महाराजांना, एक कुळदेवीला आणि एक आपल्या आपल्या गुरुचरित्र ग्रंथाला, असे चारही नैवेद्य एका जागेवर ठेवायचे. नैवेद्याला काय करू शकता, वरण भात भाजी चपाती काहीतरी गोड. आता गोड तुम्हाला काय जे तुम्हाला करता येईल. आता महाराजांना पुरण पोळी आवडायची तर ते करू शकता. श्रावणी शेंगा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये घेवड्याच्या शेंगा ज्याला आपण म्हणतो त्याचा उल्लेख केलेला आहे, तर आवर्जून घेवड्याची भाजी आव आवर्जून नैवेद्याला ठेवा, ती महाराजांना पण आवडायची आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. म्हणून घेवड्याच्या शेंगा, श्रावणी शेंगा किंवा बीन्स ज्याला म्हणतो ती भाजी तुम्हाला करायची. साधा वरण भात, अगदी गोड तुम्ही शिरा जरी केला, खीर जरी केली, जे तुम्हाला यथाशक्ती करायचं असेल ते करू शकता. ग्रंथात सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणाला ब्राह्मण जोडपं जेव घालायचं असतं. तुम्हाला जर ब्राह्मण जोडपं जेव घालणं शक्य असेल किंवा जर तुमच्याकडे आलं तर आवर्जून ब्राह्मण जोडपं जेव घाला. आता ब्राह्मण जोडपं मिळालं नाही किंवा काय तर तुम्ही एक शिदा, कोरडा शिदा करू शकता आणि मग तुम्ही ब्राह्मणाला देव देऊ शकता. आता बऱ्याच वेळेला लोकांचं असं असतं की ब्राह्मणच जोडपं का तर तिथे उल्लेख केलेला आहे की ब्राह्मण जोडप्याला तुम्ही जेव घालू शकता. आता ते का केलं आहे याचं उत्तर माझ्याकडे नाही आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ब्राह्मण जोडपं जेव घाला आणि जर तुम्हाला वाटतं की नाही आम्हाला दुसरं जोडपं जेव घालायचं आहे त्यांना तुम्ही जेव घालू शकता. तुमची इच्छा असेल त्यांना तुम्ही जेव घाला, काय जे तुम्ही केलं आहे ते त्यांना द्या. आणि एक शिदा असतो ना, कोरडा शिदा, तो तुम्ही ब्राह्मणांना दान करू शकता. या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता ग्रंथात नैवेद्य जे आहे ते सगळे आपणच खायचे. गुरुचरित्र ग्रंथाला दाखवलेला जो नैवेद्य आहे, जो जो ग्रंथ पठण करणार आहे त्याने खावा, बाकीचं एक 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 ताट सगळ्यांना द्यावा. तो बघा, तुमच्याकडे जर गाय असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही गायला खाऊ घालू शकता. आता गायचा खूप अडचण होते की ताई आमच्याकडे गाय नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरातला, आता समजा मी गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य मीच खाणार आहे, मग जो एक ताट असेल तर मी माझ्या नवऱ्याला देईल, एक ताट मी माझ्या सासूबाईंना देईल, एक ताट माझ्या मुलीला देईल की तुला जेवढं लागेल तेवढं खा. आता नैवेद्य भरताना आपण छोटे छोटेच नैवेद्य भरतो, असं पूर्ण काही ताट भरून भरत नाही, म्हणून ते सगळं घरच्यांनी खायचं. गाय भेटली तर अतिशय उत्तम, नाही भेटली तर तुम्ही खाऊ शकता. आणि ग्रंथाला दा-, दाखवलेला नैवेद्य जो ग्रंथ पठण करतो त्याने खावा. या पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आता ते झालं मांडणी कधी उचलायची, तर तुम्ही मांडणी लगेच उचलू शकता, म्हणजे गुरुचरित्र ग्रंथ हलवायचा. बघा एक सांगायचं आहे, गुरुचरित्र ग्रंथ पूर्ण वाचून झाल्यावर अध्याय पहिल्या म-, मधल्या पहिल्या पाच ओळी वाचायच्या असतात. तुम्हाला हे माहिती असेल अध्याय. आता माझे, अ, सगळा अध्याय वा-, वाचून झाला, सगळं वाचून झालं की परत एक नंबर अध्याय पहिला घेईल आणि, अ, एक ते पाच ओव्या मी व-, वाचेल या पद्धतीने. आणि मग मांडणी तुमचं सगळं आवरून झालं की ग्रंथ जागेवर ठेवावा. ग्र-, ग्रंथ नेहमी एका, अ, काय म्हणतो ना ब्लाऊज पीसमध्ये बांधून ठेवावा. ग्रंथ अशा ठिकाणी ठेवायचा वारंवार त्याला हात लागणार नाही, अशा ठिकाणी ग्रंथ ठेवायचा आहे. जे नारळ आहे ते तुम्ही वाढवू शकता आणि ते तुम्ही खाऊ शकता. तू ते जे पाणी आहे ते तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला घाला. एक रुपया सुपारी तसंच ठेवा. विड्याची पानं निर्माल्यात टाकून द्या. महाराजांची मूर्ती जागेवर जाईल, फोटो जागेवर जाईल, या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता हे झालं घरात पारायण करणार आहेत त्यांच्यासाठी. केंद्रात जरी पारायण करणार असेल तर घरातली देवपूजा करा, घरातल्या महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करा. आता अभिषेक सगळ्यांना करायचा आहे, भले तुम्ही केंद्रात पारायण करणार आहे, घरात पारायण करणार आहे, कोणी पण असेल, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. अभिषेक कर-, करत असताना सुरुवातीला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करावं, फलश्रुती म्हणायची गरज नाही. ते नसेल म्हणतायत तर ऐकावं. त्याच्याबरोबर सोळा वेळा, अ, पुरुष सुक्तमचं पठण करावं. सोळा वेळा करणं शक्य होत नाही, एक वेळा करा. त्याच्याबरोबर एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करा, फलश्रुती म्हणायची गरज नाही. एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्रीसुक्तम, अ, एक, एक वेळा पवमान सुक्तम आणि एक वेळा रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंत तुम्हाला रामरक्षा पठण करायचं आहे. हे सगळं म्हणत असताना महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करून झाल्यावर मूर्ती ताम्हणातून काढून बाजूला ठेवायची. छानपैकी एक सुंदर व-, वस्त्राने महाराजांची मूर्ती स्वच्छ करायची. नेहमी मूर्ती स्वच्छ करत असताना कधी कधी डोळ्यात पाणी जातं, कधी कधी कानात जातं, नाकात जातं, ते सगळं स्वच्छ करायचं. आणि हिना अत्तर असेल तर ते महाराजांना लावा, गंध लावा, अष्टगंध किंवा केशरयुक्त अष्टगंध असेल तर ते लावा. वस्त्र महाराजांना परिधान करा. हार असेल, चाफ्याची फुल असेल तर ते अर्पण करा. या पद्धतीने आपल्याला साजरं करायचं आहे. या दिवशी महाराजांची मूर्ती स्थापन करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता. सगळं करून झाल्यावर आरती करावी. आता आठची आरती ज्या महिला करणार असेल तर आठची आरती बघा. आता काय होतं ना, साडेदहाच्या आरतीला नैवेद्य दाखवायचा असतो, पण मला माहिती आहे सगळं वाचून स्वयंपाक करून साडेदहाला नैवेद्य दाखवला जात नाही, पण तरी पण तुम्ही थोडासा प्रयत्न करा ना. ह्या दिवशी लवकर, या दिवशी खरी कसरत असते, मला माहिती आहे, माझ्यावरूनच सांगते मी तुम्हाला. लवकर उठून एक तर शेवटच्या दिवशी अध्याय छोटे छोटे जरी असले, असले तरी संख्या खूप आहे त्या अध्यायाची, तर ते अध्याय पटकन वाचून पटकन स्वयंपाक करून साडेदहाच्या आधी, पण अगदी नाहीच झालं की नाही झालं तर थोडंसं इकडे तिकडे पण चालेल, अ, अगदी अकरा साडे अकरा किंवा तुम्ही बाराला नैवेद्य दाखवला तरी चालेल. दत्त महाराजांचा तो भिक्षेचा टाइम असतो, तर हरकत नाही, बाराच्या आत आरती वगैरे करा आणि तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. पण अगेन मी तुम्हाला सांगेल की, अ, आपल्या केंद्रामध्ये साडेदहाचीच आरती असते, पण घरात सगळं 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 आपल्याला करायचं असतं. म्हणून बघा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम दहा बारा ते साडेबारामध्ये असतो, मग तेव्हा जर तुम्ही ग्रंथांना नैवेद्य दाखवलं तर, अ, तरी अतिशय उत्तम. या दिवशी दानधर्म करायला विसरू नका, तेच तुम्हाला सांगते. तुम्ही केंद्रात जाण-, जाणार असेल तर तुम्ही केळी घेऊन जाऊ, जाऊ शकता, किंवा काय जे असेल तुमच्या मनातली इच्छा काय असेल तुम्ही लाडू पेढे सगळं घेऊन जाऊ शकता महाराजांना. पण हो, अक्कलकोटमध्ये जी काही सेवा आपल्याकडनं घडते ती आवर्जून तुम्ही याच्यामध्ये भाग घ्या. करता करविता महाराज आपण निमित्त मात्र आहोत. आता इतकं उन्हाळा आहे आणि अक्कलकोटमध्ये भयंकर ऊन आहे. स्वप्नील दादा ते सांगतो की ताई भयानक ऊन आहे, पण मग आपल्याकडनं जर एक बाटली, एक छोटीशी बाटली जर कुणाला तरी दे-, दे-, देत असेल आणि, आणि काय माहिती की आपणच दिलेल्या सेवेचं जर स्वतः महाराजांनी केलं तर आणि करता करविता महाराज ते सगळं बघ-, बघत असतं, कोण काय करतो कसं काय असतं, त्या प्रत्येकाचा लेखाजोखा महाराजांकडे असतो. तर हा दिवस जरी न आवडणारा आहे तरी सुद्धा आपल्याला साजरी करायचा आहे, कारण महाराज ह्या दिवशी त्यांनी त्यांचा देह ठेवला होता, पण आजही ते आपल्यासोबत आहे. हम गया नहीं जिंदा है याची पदोपदी अनुभूती प्रत्येक स्वामी भक्ताला येत असते आणि जो श्रद्धेने सेवा करतो त्याला ह्या गोष्टींची अनुभूती येतेच. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.